आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने भव्य दिव्य रॅलीचे आयोजन. तीन जानेवारी रोजी धुळे येथील महात्मा फुले विद्याप्रसारक संस्थेच्या श्री तू ता खलाणे महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब ग द माळी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहभरात क्रीडा स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, आनंद मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस समारंभ तसेच दरवर्षाप्रमाणे भव्य दिव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट सौ रेवतीताई संकेत सोनवणे उपस्थित होत्या. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. संस्थेचे संस्थापक कैलासवासी बापूसाहेब ग द माळी गुरुजी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच संस्थापक कैलासवासी तुळशीराम तानाजी खलाणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री व्ही बी पाटील सर यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सौ रेवतीताई संकेत सोनवणे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर वाद्यांच्या गजरात दिमाखात ॲडव्होकेट सौ रेवतीताई सोनवणे यांच्या हस्ते रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. ही रॅली महाजन हायस्कूल पासून सुरू झाली. पुढे जुना आग्रा रोड मार्गे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढे देवपूर येथील दत्त मंदिर मार्गे धुळे शहर पोलीस बांधवांच्या सहकार्याने शाळेत समारोप करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रयत्नानेच स्त्री शिक्षणाचे दरवाजे खुली झालीत. त्यामुळेच आज स्त्रिया समाजात उंच मानेने स्वातंत्र्याने फिरू शकतात. म्हणून स्त्री मुक्तीच्या आद्य प्रणेत्या, आद्य शिक्षिका, कृतिशील समाज सुधारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस महाजन हायस्कूल येथील मुख्याध्यापक प्राचार्य श्री व्ही बी पाटील सर यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आगळ्या वेगळ्या पद्धतीने व उत्साहात साजरा करण्यात येतो. THAM MAT MARATHI NEWS साठी सोपान देसले, धुळे.
फुले जयंतीनिमित्त भव्य अशा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या रॅलीमध्ये साधारणपणे दोन हजार विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी आहे. ही आमची परंपरा आम्ही या ठिकाणी खंडित न करता कंटिन्यू या ठिकाणी आम्ही चालू केलेली आहे. सावित्रीमाईंचा शिक्षणाचा प्रसार सगळ्यांनाच माहिती आहे, तो प्रचार आणि प्रसार पुढे व्हावा यासाठी आम्ही या रॅलीचं आयोजन दरवर्षी करत असतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.